नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. तर बघा जेवणाचा बेत काय आज. आज जेवणासाठी काय करायले मी धपाटे बनवायले, आपल्या जुन्या पद्धतीचे धपाटे बरं का. तर बघा आता मी धपाटे करणार आहे. धपाटीत काय काय टाकायले बघा. हो का, मीठ टाकले चवीनुसार आणि हे ठेचा आणि लसूण आणि हे ही थोडीशी हळद टाकायली. परत हे का हे जिरे, हे जिरे टाकायला लागले मी. तर ह्या का ह्याच्यात हे टाकायले, थोडीशी कोथिंबीर टाकते आणि करू आपण धपाटे आता. बघा धपाटे करायला लागले मी आता. पीठ तिंबून घेतलंय, आता करायला लागले. पीठ तिंबूस तर थोडासा वेळ लागला. हो का हे कपडा असं केलाय, आता करायले धपाटे मी. इकडे डाळ शिजू घातली, मुगाची डाळ. आता धपाटे करायला सुरुवात करते. हे असे धपाटे करते ती. आता दाजी बी येते तर जेवायला बरं का. दाजी जेवायला येते तर तुम्ही म्हणता दाजी कुणाला म्हणते? दाजी माझ्या मालकाला दाजी म्हणते मी. आणि एके दिवशी एका ताई म्हणल्या दाजी कसं काय म्हणता, दाजीची माझी लय जुनी ओळख आहे, त्याच्यामुळे त्यांना दाजी म्हणते मी. लय दिवस झाले दाजी धपाटे कर म्हणले, मग आज धपाटे करायले. मग ते आज दावते तुम्हाला कशी करते धपाटे बघा. जरा बारीक बारीक मोठे बी करते ती, आपण बारीक करू थोडं. बघा हे धपाटे करायले मी आता. पीठ तिंबून घेतलं त्याच्यामुळे थोडा वेळ लागला. अहो काय असं करते ते. आमची आजी आई बी धपाटे अशी करायची. तेल टाकले थोडं, चिटकोने आधी म्हणून तेल टाकलं बरं का.
धावते तुम्हाला आता धपाटे कसे ते. हे पाण्याचाच हात घ्यावा लागतं याला, त्याशिवाय नाही चांगले होत धपाटे. बघा हे का वांग्याची भाजी केली, वरण केलंय बघा. आणि हो का धपाटे दावले का तुम्हाला बघा, हो का धपाटे केलेत आज. बघा या जेवायला, तुमचं जेवण झालंय का? या जेवायला. दाजी आले काय की गाडी वाजली, दाजीला वाढते जेवाय बघते आली. हो काय वांग केले, हे वरण आणि हे धपाटे केले ते. दाजी आले वाटते, हाक मारते. आलात काय दाजी?
आलो आलो
चला जेवायला वाढते.
आलो
चालू ते चला की जेवायला.
आलो आलो.
अहो ते हे म्हणलं व ह्याच्यात
काय?
ती दिसानाच गेले, ते कुठे गेले ते दोघं उन्हाची ती ते शेजारणीची लेकरं आता येतो म्हणले, ती आता आली बी नाही, ती दोघं दिसावं लागतील म्हणून म्हणलं व.
कोण? कुठे गेले? हां, कुठे गेले?
त्यांना म्हणलं होतं जेवायला या इकडं, धपाटे केले ते शेजारच्या पुढे सारखा.
हां हां.
मग त्या लेकराला म्हणलं होतं जेवा या, पण ते दोघं बी दिसाना गेलीत ना, दिसायला पाहिजे होती ना.
बाहेर गेले असतील कुठे.
घ्या वरण ती बघ, घ्यायचे वरण. लय उशीर केला यायला आज तुम्ही.
उशीर झाला आहे.
जर हलवून घ्या वरण, घट घे की थोडं.
भेटत आहे.
वांग द्यायचं का तुम्हाला?
थोडं दे मग.
ही लोखंडाची कढई नाही तर म्हणते रे बाईची कढई किती काळी आहे. ही लोखंडाची कढई कढई आहे बरं का ताई, लोखंडाची कढई, त्याच्यामुळं ते हे दिसते काळपट. बघा धपाटे केली. दाजी आवडतात का तुम्हाला धपाटे?
आवडते आवडते ते.
त्या ताई म्हणत होत्या मालकाला दाजी कसं म्हणता हो तुम्ही, जुनीच ओळख आहे म्हणलं आमची, त्याच्यामुळे दाजी म्हणते म्हणलं.
हां. बरं.
बघा लालसर भाजले ती चांगली. ही माझ्याकडून मोडलं होतं मला.
हं. घ्या.
या जेवण करायला. दाजी बोला की.
या जेवण करायला या. बाबा धपाटं केलंय, वांग्याची भाजी केली, बाजरीची भाकरी.
मला बाज बाजरीची भाकर खायची वा. मला बाजरीची भाकर आहे शिळे आताची आवडते मला. रात्रीची भाकरी आहे, छान आहे. कशाला वाया घालवायच्या.
छान आहे,
आधीच रेशनला गहू येणार, काय केलं काय माहिती त्या गहू कमी आणि सगळं कमीच करायला ती वरचीवर.
छान झालं,
धपाट चांगले का दाजी?
चांगलं झालं,
दाजी सकाळी म्हणलं तर आज धपाटे कर खायला, म्हणून धपाटे केली आज.
छान आहे. या जेवायला.
दाजी म्हणते या जेवायला हळूच, मोठ्यानं बोलत नाही दाजी. या जेवायला,
किती मोठ्यानं बोलायचं अजून,
तिथं लय मोठ्यानं बोलावं लागतंय. उशीर कसं काय झाला तुम्हाला?
उशीर झाला थोडा जरा,
कसं काय झालं?
गिरायक होतं थोडं.
त्या मालकाने हिशेब केला का नाही तुमचा?
नाही ना केला
हिशेब करायला लावा बघा. लय का मग लय कामाचं लय ताप आहे त्यांना. हा
हिशोब केला नाही, आज करू उद्या करू म्हणतोय.
हिशोब करायला सांगा. दाजीला लय काम असतं दुकानात आहे दाजी कामाला. टाकू आपलं कमी थोडा. दाजीचं दुखायला लागलंय, पंधरा दिवस झालं दाजीचा पाय दुखतोय एक. आज राह म्हणलं होतं दहा पंधरा दिवस घरी, पण हिशोब करायचा आहे म्हणून.
हिशोब करावा लागेल ना.
आणि मला एक सांगायचंय माता बहिणीला की म्हणते ते कमेंटचं उत्तर देत नाही, तर मी उत्तर देते बरं का, पण मला त्याच्यातलं काही कळत नाही. माझं शिकलेलं पोरगं जरा लांब आहे पोरगं, काय जर दबलं तर ते मोबाईलचं जरा अवघड आहे, मला काय समजत नाही त्याचं. एक पोरगं माझं लांब असतं शिकलेलं, त्याच्यामुळं मला काय जमत नाही त्याच्यातलं. तर राग येऊ देत जाऊ नका, तुमची कमेंट वाचते आहे मी. तर गोडके ताई तुम्ही पण आज मला कमेंट केली, मी बघितली. धाराशिवचे पाटील काका तुमची पण मी कमेंट वाचलेले. पाटील काका म्हणले तुम्ही कमेंट बघत नाही. कमेंट बघते पण मला महागारी उत्तर देता येत नाही, त्याच्यातून मला माफ करा. माझं पोरगं जवळ होतं तवर ती बघत होतं, पण ती शिकलेलं लांब आहे, काम करते ती जवळ आहे, मुलगी माझी लांब असती, म्हणून राग येऊ देऊ नका कुणा.
या जेवण करायला तुम्ही पण. चांगली लागते भाकरी रात्रीची बाजरीची, चांगली की.
चांगली ना.
हां, आपल्या तेजूला फोन करावा आज.
करू तर पण थोड्याने.
लेकर आहे ती बारकी, त्यांना फोन इथं जवळ असते मुलगी माझी. माझी मुलगी आणि कॅमेऱ्यासमोर आलेली नाही, पोरग तरी कवा आलेले, मुलगी नाही आलेली, येईल आता, आणि नाही आलेली. तिची लय कहाणी मोठी आहे, मी सांगणार आहे माझ्या मुलीची. माझी मुलगी लय लहान होती, मी आजारी सिरियस होते, त्याच्यामुळे तिचं लग्न करून टाकलेलं. लय लहान आहे मुलगी माझी. बघितल्यावर तुम्ही म्हणता आणि दहा बारा वर्षाची आहे का, तेवढीशी माझी पोरगी आहे, पण आणि कॅमेऱ्यासमोर आलेली नाही ती. या तुम्ही पण जेवायला, राग येऊ देऊ नका. सगळ्याची मी कमेंट बघते, वाचते. आज मला घोडके ताई तुम्ही कमेंट केलेले मी वाचले तुमची, पण मला त्याचं उत्तर देता येत नाही. राग येऊ देऊ नका कुणीच. ते जे आपल्याला काही वाईट कमेंट टाकते त्याच्याकडे लक्ष देत नाही मी. वरी समोर आलेली धावते दाजी धावते मला कमेंट आली तुला हे काय बघ, कारण इळभर नसतंय मोबाईल माझ्याकडे, दाजीपाशी असते. बघा धपाटे केले छान झाले बघा.